सोलापूर शहरातील गुटखा, मटका, जुगार अड्डे, दारूधंदे लवकरच बंद होतील असे जाहीर वक्तव्य राज्याचे गृह, अन्न व भेसळ राज्यमंत्री योगेश कदम यांनी सोलापूरच्या दौऱ्यात पत्रकाराशी बोलताना म्हणाले, मी आजच अन्न व भेसळ विभागाचे अधिकारी व पोलीस अधिकारी यांना सूचना दिल्या. त्या सूचनाचे पुढे काय झाले हे मात्र कदमांनाच माहीत. कदम गेले खरे, वरील व्यवसाय बंद तर झालेच नाही. याउलट गुटखा व्यवसायात दहा पटीने वाढ झाली. त्यात अनेक युवक व्यसनाधीन झाले. त्यांचे घरसंसार देशोधडीला लागले. याचा प्रश्न सोलापूरचे अन्न व भेसळ विभागाचे सहाय्यक आयुक्त देसाई यांना विचारले असता ते म्हणतात, आमच्या आयुक्त साहेबांनी पत्र दिलेलं आहे. कोणत्याही गुटखा धंद्यावर विनापरवाना रेड घालू नका. कोणीही लेखी तक्रार केल्याशिवाय त्यांचे व्यवसाय उद्ध्वस्त करू नका, असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आम्ही शहर व जिल्ह्यातील गुटखा धंदे बंद करणार नाही. त्यामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये भर रस्त्यावर गुटखा तयार केला जातो. पानटपऱ्यावर खुलेआम विकला जातो. ते गुटखा खाऊन लोक भर रस्त्यावर थुंकतात. शहराच्या सुंदरतेला गालिच्छ पद्धतीने घाणीचे साम्राज्य करतात. या सर्व काळ्या व्यवसायाला जबाबदार कोण? राज्याचे कॅबिनेट मंत्री झिरवळ की राज्यमंत्री योगेश कदम? याचा खुलासा माननीय मुख्यमंत्र्यांनी करावा. तूर्त एवढेच पुरे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.